त्यांच्याऐवजी पुत्र जय पवार बारामतीतून लढतील असं बोललं जातंय. कारण लोकसभा प्रचारावेळी अजित पवारांनी एक विधान केलं होतं, ते विधान आता व्हायरल होतं.
अजित पवारांनी निवडणुकीला आणखी 3 महिने बाकी आहेत. त्यांनी स्वतः काय भूमिका घ्यावी किंवा त्यांच्या पक्षाने काय भूमिका घ्यावी हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. जोपर्यंत निवडणुकीचा डेट जाहीर होत नाही, कार्यक्रम जाहीर होत नाही, तोपर्यंत अशा अनेक वावड्या ह्या उठत असतात. म्हणून कालसुद्धा त्यांनी काल त्यांच्या मेळाव्यामध्ये सांगितलं आहे की तुम्ही इतर कोणत्याही गोष्टीकडे लक्ष देऊ नका. जेव्हा जे घटना घडेल त्या टायमाला त्याच्यावर भाष्य करणं योग्य राहील.
मात्र त्यांच्या बाबतीत, अजित पवारांच्याच बाबतीत एक राजकीय वर्तुळात चर्चा आहे की तिसरी आघाडी, भाजपशिवाय तिसरी आघाडी घेऊन अजित पवार येऊ शकतात.
अजित पवार, वंचित बहुजन आघाडी, MIM, BRS आणि काही शेतकरी.
अजित पवारांना काही जरी झालं तरी टार्गेट करण्याचा काही लोकांचा प्रयत्न आहे. अजित पवार इकडे गेले, अजित पवारच्या मनात असं चाललंय, अजित पवार नाराज आहेत, अजित पवार महायुतीतून बाहेर पडणार, अजित पवारला दाबल्या जात आहे, या अशा सगळ्या वावड्या ज्या आहेत त्याच्याकडे आम्ही जास्त लक्ष देत नाहीत. अजित पवार आज महायुतीबरोबर घट्टपणे आहेत आणि त्याचा अनुभव ह्या विधान परिषदच्या निवडणुकीमध्ये आलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने महायुतीतील नेत्यांनी मिळून हे इलेक्शन लढवलं आणि जिंकलं, याचा सर्वाचा आनंद, सर्वात जास्त आनंद हा अजितदादांनी सर्वांसमोर व्यक्त केलेला आहे. म्हणून महायुतीमध्ये कोणताही फरक पडणार नाही.
विधानसभेला
शरद पवारांना भेटायला जाणारे भुजबळ हे आज त्यांच्याच पक्षातल्या अजित पवारांना, सुनील तटकरेंना भेटत नाहीयेत, मुख्यमंत्र्यांना देखील भेटत नाहीयेत.
एक एक एक
का असं?
हे ह्या गडबडीमुळे प्रश्न.
शरद पवार कुणाला भेटतात कुणाला भेटत नाहीत हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. मी कुणाला भेटावं किंवा कुणाला भेटू नये हा जसा माझा प्रश्न आहे तसा पवार साहेबांचा वैयक्तिक प्रश्न आहे. आता तेच काय, बाकीचे इतर नेतेसुद्धा एकमेकाच्या विरोधात असा आमचा एकदम खानदानी दुश्मनी असल्यासारखं वागतात, हा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. म्हणून त्या प्रश्नावर पवार साहेबांनी काय करावं यावर आपण भाष्य करणं योग्य नाही.
बरं, एकनाथ शिंदे यांनाच सगळं कळतं.
तुम्हाला अधिवेशनाच्या त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे, काय भूमिका आहे तुमची एकंदरीत या विषयावर?
स्टार्ट.
Yes.
आज सकाळपासून आपल्या चॅनलच्या माध्यमातून भुजबळ साहेब हे शरद पवारांना भेटणार आणि नेमकं राजकारणामध्ये काय चाललंय किंवा काय घडामोडी होतील याकडे सर्व Maharashtra चं लक्ष लागून होतं. आणि आताच काही थोड्या वेळापूर्वी भुजबळाने जी काही प्रेस घेतली, मला वाटतं एक पॉझिटिव्ह मेसेज हा Maharashtra मध्ये गेलेला आहे. पवारसाहेब असतील, मागच्या वेळेला सुद्धा मराठा आरक्षणाची जी बैठक झाली त्या बैठकीला पवारसाहेब स्वतः उपस्थित होते.
आणि आज भुजबळांनी त्यांची घेतलेली भेट हे Maharashtra च्या दृष्टिकोनातून अत्यंत पॉझिटिव्ह सिग्नल आहे. सरकारची सुद्धा हीच भूमिका आहे की कोणत्याही समाजामध्ये भांडण लागता कामा नये, मग तो ओबीसी समाज असो, मराठा समाज असो व इतर कोणताही समाज असो, त्यांनी भांडणं आपसामध्ये होता कामा नये. ही Maharashtra ची संस्कृती नाही आहे. राहिल्या मागण्याचा प्रश्न, त्या मागण्यासाठी सरकार अत्यंत पॉझिटिव्ह पद्धतीने, मग जरांगे पाटलांची मागणी मराठा आरक्षणाच्या संदर्भात असो, ओबीसी समाजाची मागणी त्यांच्या आरक्षण टिकवण्यासंदर्भात असो, यासाठी सरकार हे कायमस्वरूपी ॲक्टिव्ह मोडमध्ये आहे. अधिवेशनाच्या काळात सुद्धा त्यांनी सरकारने या संदर्भात बैठक बोलवली होती आणि या बैठकीला विरोधी पक्षाचे काही नेते जे आवश्यक होते, ज्यांनी यायला पाहिजे होतं आणि चर्चा घडायला पाहिजे होती, ती घडल्या गेली नाही. ही वस्तुस्थिती सर्वांना माहीत आहे. म्हणून एखादी पाऊल पुढे जाऊन आज भुजबळ साहेब शरद पवार साहेबांना भेटलेत, पवार साहेबांनी सुद्धा 2 दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांशी बोलतो म्हणून सांगितले. मला वाटतं ही एक पॉझिटिव्ह सिग्नल या Maharashtra मध्ये गेलेला आहे. एक आपण हा गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की सरकार त्या लोकांना आरक्षण देण्याच्या संदर्भामध्ये आहे ज्या लोकांना या आरक्षणापासून वंचित राहिलं होतं. म्हणून आज जर पाहिलं तर शिंदे साहेबांनी स्वतः पुढाकार घेऊन शिवरायाची शपथ घेऊन हे जे काही कुणबी नोंदी काढल्यात, ज्या होत्या पण त्याला काढायचा कोणी प्रयत्न केला नाही आणि दरवेळेला या मराठा समाजाला झुलवत ठेवण्याचं जे काही काम केलं, परवा जर तुम्ही पाहिलं असेल जरांगे साहेबांनी SAMBHAJINAGARमध्ये जाहीरपणे सांगितलं की ज्या नोंदी मिळाल्या जवळपास 46-47 लाख, त्यामुळं 1.5 कोटी मराठा समाजाला कुणबींचे सर्टिफिकेट मिळालेत, हे त्यांनी मान्य केलेले. ही उपलब्धी सरकारने केलेली आहे. यापूर्वी कोणीही ते केलं नव्हतं, कोणी ती हिंमत केली नव्हती. म्हणून आता ज्या काही मागण्या आहेत, ओबीसींच्या मागण्या असतील, मराठा समाजाच्या मागण्या असतील, या मागण्यासंदर्भामध्ये सरकार जसं जसं कोणीही कोणत्याही पक्षाचा असो, पक्ष किंवा इतर कोणत्याही बाबीकडे लक्ष देताना आम्ही हा विरोधी पक्षाचा आहे किंवा हा आपल्या विरोधात आहे अशी आमची भूमिका नाही. सर्वांना बोलून, सर्वांशी चर्चा करून आणि चांगला मार्ग यातून कसा निघेल यासाठी सरकार निश्चितच सगळ्यांना welcome करेल, त्यांचं स्वागत करेल, रेड कार्पेट टाकून स्वागत करेल आणि त्यांच्याशी चर्चासुद्धा करेल. चर्चेतून प्रश्न सुटतात या गोष्टीवर आमचा विश्वास आहे. म्हणून आता आज भुजबळ साहेबांचा जे काही राजकीय काही घडामोडी घडतील किंवा काय होतील यावर आता त्यांनीसुद्धा स्वतःच पडदा टाकलेला आहे आणि आम्ही त्यांच्या या भूमिकेचं स्वागत करतो. मुख्यमंत्री साहेब आज पंढरपुरामध्ये आहेत, निश्चित या सगळ्या माहिती त्यांच्याकडे गेलेली आहे आणि 1-2 दिवसामध्ये या संदर्भात बैठकीचं जर त्यांनी पवार साहेबांनी जर आग्रह धरला तर निश्चित 2 दिवसामध्ये बैठकसुद्धा या संदर्भात होईल.
पण काल छगन भुजबळांनी शरद पवारांवरती तर तो समाजावर करू नका, शरद पवारांनी ते म्हणले की ओबीसी समाजानं तुमचं काय घोडं मारलंय, अशा शब्दामध्ये त्यांनी शरद पवारांवर टीका केली होती.
हे बघा, त्यांनी त्यांच्यावर केलेली टीका असेल किंवा त्यांनी त्यांच्याबद्दलची केलेला त्यांची भूमिका काय आहे या संदर्भात केलेलं वक्तव्य असेल, आता आपण त्याच्याकडे न जाता आज ते स्वतःहून जर शरद पवार साहेबांना भेटलेत आणि जर पॉझिटिव्ह जर काही होत असेल तर त्याचं आम्ही स्वागतच केलं पाहिजे. नसता काल काय बोलले त्याच्यावर जर आज आपण टीका करत बसलो तर पुन्हा ह्या राजकीय वातावरण बिघडेल आणि समाजामध्ये पुन्हा द्वेष निर्माण होईल.
नाही, पण ह्याच्या आधी जी बैठक झाली होती तर त्या बैठकीला विरोधी पक्षाने जाऊ नये यासाठी बारामतीतून फोन आला होता, असा आरोप छगन भुजबळांनी केला आणि आता परत बैठकीचा आग्रह धरतायत.
हे सर्व आता ह्या आरोपाला आता आपण थोडंसं साईड ट्रॅक केलं पाहिजे. जर पॉझिटिव्ह होतं आहे ना, मग बाकी काल कोण काय बोललं याकडेच जर आपण अडून बसलो तर पुढचा मार्ग निघणार नाही. आणि मार्ग काढायचा असेल तर काही गोष्टी ह्या जाणीवपूर्वक टाळल्या पाहिजेत या मताचे आम्ही आहोत.
भुजबळ म्हणतात की मुख्यमंत्री झाले म्हणजे सर्वच गोष्टींचा अभ्यास असतो असं नाही. हा भुजबळांचा मुख्यमंत्री शिंदेना मारलेला टोला मानला जातोय.
नाही नाही, मुख्यमंत्री असेल किंवा मंत्री असेल किंवा प्रधानमंत्री असो, सर्वच गोष्टीचा प्रत्येकाला अभ्यास नसतोच. कोणताही माणूस हा परिपूर्ण नसतो हे सांगायला कोणत्या ज्योतिषाची गरज नाही. म्हणून हे सर्व अनुभवातून माणूस शिकतो आणि शिंदे साहेब पण अनुभवातून अनेक गोष्टी शिकलेल्या आहेत आणि मला वाटतं ते चांगल्या शिकलेल्या आहेत. आणि म्हणून या चांगल्या गोष्टीचा आता आपल्याला त्यांना आलेला अनुभव हे आता ते जनतेमध्ये जाऊन शेअर करतायत आणि म्हणून आज जनता त्यांच्या पाठीशी सुद्धा उभी आहे.
पूजा खेडकर प्रकरण सध्या चर्चेत आहे. पूजा खेडकरांना किंवा त्यांच्या कुटुंबाला पंकजा मुंडेंचा राजकीय वरदहस्त असल्याचं बोललं जातंय, कारण पूजा खेडकरच्या आईने पंकजा मुंडेच्या एका फाउंडेशनला 12 लाखाची देणगी दिली होती. तर पंकजा मुंडे लोकसभेला निवडून यावेत यासाठी पूजा खेडकरच्या वडिलांनी मोहटा देवीला 1.5 किलो चांदीचा मुकुट अर्पण केल्याचंही सांगतात.
हे बघा, तुम्ही आता तर पूजा खेडकर कोणत्या तरी समाजाची आहे म्हणून त्या एखाद्या समाजाचा नेता जाऊन तिला सपोर्ट करतो असं चुकीचे मॅसेज समाजामध्ये जाऊ देऊ नका. त्यांनी केलेल्या काही ज्या चुका आहेत त्या संदर्भामध्ये सरकार शासन हे कारवाई करत आहे आणि तुम्ही पाहिलं असेल आता त्यांची गाडी जप्त झालेली आहे, त्यांची चौकशी चालू आहे आणि याच्यातून सर्व काही बाहेर येईल. म्हणून कोणताही राजकीय पक्षाचा नेता अशा वेळेला कुणाला मदत करतो हे म्हणणं मला वाटतं गैर आहे. त्यांनी केलेल्या चुका जर झाल्या असतील तर त्याची निश्चितच त्यांना पनिशमेंट हे भोगावी लागेल.
भुजबळ म्हणतात मराठा आणि ओबीसी समाज Maharashtra त एकमेकावर बहिष्कार घालत आहेत. ते तसं म्हणाले, तुमच्या सत्तेत एवढी वाईट परिस्थिती आहेत का? भुजबळांनी थेट बहिष्कार शब्द वापरला नसला तरी त्यांचा रोख तसाच होता.
निश्चित Maharashtra मध्ये काही ठिकाणी एकमेकाच्या विरोधामध्ये काही ठिकाणी तुरळक ठिकाणी ही बहिष्काराची भाषा एक दोन ठिकाणी वापरली गेली.
परंतु तिथं असलेले इतर जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत, समाजातील मोठे घटक आहेत, त्यांनी हा वाद मिटवण्याचा निश्चित प्रयत्न केलेला आहे. म्हणून त्याचं लोन कुठं पसरलेलं नाही आणि ते पसरू नये यासाठी प्रत्येक Maharashtra तला प्रत्येक नागरिक, तो कोणत्याही जाती धर्माचा असो, हा प्रयत्नशील आहे. म्हणून मला वाटतं Maharashtra तलं वातावरण कधीही या बहिष्कार किंवा एकमेकाच्या विरोधात जाण्यात, एकमेकाच्या विरोधात उभं राहण्यात घालणार नाही, तर ते सर्वजण सामंजस्याने आपली आपली भूमिका वठवतील. सर्वांना चर्चा करायला प्लॅटफॉर्म उपलब्ध आहे. एकमेकाचे डोके फोडून, एकमेकाच्या विरोधात बहिष्कार करून हा प्रश्न कधीच सुटणार नाही, तर तो प्रश्न चिघळेल याची जाणीव प्रत्येकाला आहे. म्हणून असलेल्या सरकारचे दरवाजे यांसाठी उघडे आहेत, तिथंच या गोष्टीची चर्चा झाली पाहिजे.
यावर्षी बारामती
झालं त्यावर बोललो मी,
काय म्हणले?
काय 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 म्हणजे नाही नाही.
त्यावर मी बोललेलो आहे की कोणताच मुख्यमंत्रीच काय, मंत्री असो की प्राईम मिनिस्टर असो, हे कोणीही परिपूर्ण नसतात. प्रत्येकाला आपल्या अनुभवातून काही शिकावं लागतं. जर त्यांना असं वाटत असेल की आता शिंदेसाहेब शिकतायत तर शिकतायत, परंतु जे शिकतायत ते चांगलं शिकतायत आणि त्याचा परिणाम हा समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. या सगळ्या योजना पाहिल्या, या सगळ्या जर त्या 2 वर्षाच्या कालावधीमधला त्यांचा कामाचा व्याप पाहिला तर लोकांना असा मुख्यमंत्रीच हवा होता. आता लोक हे त्यांचं मत व्यक्त करतायत.
शिरसाट साहेब, विधान परिषद निवडणुकीच्या अगोदरच्या रात्री उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक झाली, त्यामध्ये धुसफूस झाली. जर माझा उमेदवार निवडून नाही आला तर मी मविआ सोडील, अशी धमकीच उद्धव ठाकरेंनी मविआला दिली होती.
एक लक्षात घ्या की त्यांचे एक प्रवक्ते मिस्टर संजय राऊत जे बडबड करतायत ना, या सगळ्या घोडे बाजाराला ते कारणीभूत आहेत. जर विधान परिषदेमध्ये जर काही घोडे बाजार झालाच असेल, ट्रक ट्रक भरून आणखीन काय ट्रेन भरून जरी पैसे गेले असतील तर ह्याला कारणीभूत फक्त संजय राऊत आणि त्या उबाठा गट आहे. आम्ही सर्वांना सांगत होतो की ही निवडणूक बिनविरोध घ्या. 11 सदस्याची निवडणूक ही बिनविरोध झाली असती तर कुठे घोडे बाजाराचा प्रश्न नव्हता, कुणाला घोडे बाजार करायची गरज पडली नसते. परंतु जयंत पाटलाला पाडण्याचा विडा यांनी उचलला होता. महाविकास आघाडीमधल्या उठाबा गटाला जयंत पाटलाचा पराभव पाहिजे होता, म्हणून त्यांनी 12वा उमेदवार त्यांनी उभा केला. त्यांचे असलेली जी काही मताची बेरीज होती त्या बेरजेप्रमाणे त्यांचे येणारे उमेदवार त्याला एक एक्स्ट्रा उभा करण्याचं काम त्यांनी केलं. म्हणून या सगळ्या घोडे बाजाराला जर कारणीभूत असेल तर तो उबाठा गट आहे. परंतु आता हे सर्व खापर आपल्यावर फुटू नये जयंत पाटलाला का पाडायचं? तर आनंद गीतेला त्यांनी लोकसभेला मदत केली नाही, त्याचा बदला घ्यायचा आहे. म्हणून एक चांगल्या नेत्याला जो या विधान परिषदेमध्ये अनेक वर्षापासून होता त्याला संपवण्याचं काम, त्याला गाडण्याचं काम या उबाठा गटाने केलंय. आणि तेच लोक आता या आविर्भावात बोलत आहेत, पण 10 कोटी 25 कोटी शेती हे सर्व दिलंय आणि असं झालंय. अरे तुम्ही एक उमेदवार उभा केला नसता तर या घोडेबाजारीला उतही आला नसता आणि घोडीबाजार करणारे लोक हे तुमच्यातलीच होते.
पण MIMची समाजवादीची मतं तुम्हाला कशी?
आमची पूर्ण जी काही संख्या होती त्या संख्येच्या अनुसारच आमचे उमेदवार निवडून आलेले आहेत. काही लोकांनी तुमच्या या घोडेबाजारीला कंटाळून आम्हाला मतं जे दिलीत त्याचा जळफळाट त्यांना होतोय आणि आपलं गणित चुकलंय हे आता ते मान्य करायला लागले.
पण महायुतीला MIMची मतं कशी काय? त्यांच्याकडेच तर आली ती मतं, संजय राऊत सांगतायत.
संजय राऊत सांगतात म्हणून का तो काय ब्रह्मदेव आहे का? संजय राऊत कधी काय बोलतो याचा भरोसा तुम्ही ठेवाल का? संजय राऊत सकाळी काय बोलला आणि दुपारी काय बोलला त्यालाच माहीत नसतं. तुम्ही त्याच्यावर भरोसा ठेवायला लागलात तर मग हे शक्यच नाही. अहो, ज्या संजय राऊतनी उबाठा गट फोडला, ज्यांनी आता शरद पवारचा राष्ट्रवादी फोडली, त्यांनीच आता काँग्रेस फोडली. म्हणजे हे दळभद्री पायाचे लोक जिथं जिथं आपला हात टाकतील तो पक्ष फुटलाच म्हणून समजा. आता काँग्रेस त्या आमदारावर कारवाई करावी काँग्रेसने असा आग्रह कुणाचा जर असेल तर तो संजय राऊतचा आहे.
भुजबळ महायुतीत आल्यापासून सतत अस्वस्थ आहेत. दिल्लीनं म्हणजे भाजपनं पक्षश्रेष्ठीने त्यांना नाशिकमधून उमेदवारी दिली नाही, त्यामुळे ती खंत आहे का की शरद पवार सरकार ते भेटी घेत आहेत?
ते सर्व विषय आता संपलेले आहेत. आता विषय आहे येणाऱ्या विधानसभेचा. मागे काय घडलं, आता राज्यसभेला काय झालं, लोकसभेला काय झालं, यापेक्षा आता विधानसभेला आम्ही मजबूतीने लढणार आहोत एवढं मात्र नक्की आहे.
Maharashtra ST कामगार सेवा शक्ती संघटनेनं संप पुकारलाय. 17 जुलैपासून ST संघटना संपावर जाणार आहे. आषाढीच्या दिवशीच पंढरपूर वारी आहे, वारकऱ्यांचे हाल होणार आहे आणि या संघटनेचं नेतृत्व सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर करतायत.
मला वाटतं त्यांनी अशा वेळेला असा निर्णय घेणं योग्य नाही. पंढरपूर वारीमध्ये जाणारे शेकडो नाही लाखो भक्त अशा वेळेला सरकारने दिलेल्या ज्या योजना आहेत त्याचा फायदा घेऊन आज विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी जात असतात. त्यावेळेला कुणीही आडवं येऊ नये अशी त्यांना माझी विनंती राहील. मागण्या मांडा जरूर, संप करा जरूर, परंतु कुणाला वेठीस धरून हा जर संप होत असेल तर तो योग्य नाही आणि याची सरकारसुद्धा गंभीरपणे दखल घेईल.
भुजबळांचे आरोप हे सरकारच्या सामाजिक सौहार्द टिकवण्यातील अपयशाचा आरोप आहे का? तुम्हाला काय वाटतं, विरोधक असा आरोप करताय?
भुजबळांनी आता सगळा टार्गेट आता भुजबळावर आणू नका. भुजबळांनी आजची त्यांची घेतलेली भूमिका त्याचं आम्ही स्वागत केलेलं आहे. आता भुजबळांची आता उद्या काय भूमिका असेल त्यावर आज बोलणं मला वाटतं गैर आहे.
त्यांनी एका काय असं देखील म्हटलं होतं, निर्णय प्रक्रियेत सहभागी केलं जात नाही, डायरेक्ट विधानसभेमध्ये प्रश्न मांडले जातात, असं भुजबळांनी खंत व्यक्त केली होती आरक्षण संदर्भात.
त्याची दखल जरूर मुख्यमंत्री घेतील. असं जर त्यांची काही तक्रार असेल तर त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांशी ते कधीही भेटू शकतात आणि त्याबद्दलची तक्रारसुद्धा करू शकतात.
ठीक आहे, thank you. धन्यवाद. तुम्ही बसल्या बसल्या.